आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती शिवरायांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि हे जे आपल्या आळ्याचं कॉलेज आहे, ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ संचालित आणि विशेषत्वाने बाळासाहेब जाधव, बाळासाहेब जाधव या कुटुंबाने आपलं दातृत्व दिलं आणि म्हणून हे कॉलेज उभं राहिलं. अनेक लोकांनी त्यानंतर मदती केल्या. आज तालुक्यामध्ये जे वरच्या क्रमांकाचे जे कॉलेज आहेत, महाविद्यालय आहे, त्याच्यामध्ये आळ्याचा सगळ्यात वरचा क्रमांक लागतो, ज्याच्यामध्ये आपण सर्वजण शिकताय. आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना व्यासपीठावर इथले सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, प्राध्यापक असतील, शिक्षक वृंद असतील, माझ्या भारताची सर्व भविष्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. बाळांनो, जरा माझ्याकडे, हे राजा थोडा माझ्याकडे, मी बरा दिसतोय ना? फर्स्ट क्लास. मग जरा एक मिनिट माझ्याकडे बघा. मी आपल्याला सांगतो की आताची जी वेळ आहे तुमच्या सर्वांची, अतिशय स्पर्धेची वेळ आहे. तुमच्या सर्वांना सिद्ध होण्याची वेळ आलेली आहे. आई वडिलांनी जे कष्ट केले त्या कष्टाला उत्तर द्यायची वेळ आलेली आहे. चॉईस तुमच्या हातामध्ये. उद्या तुम्हाला कुठे ऍडमिशन घ्यायचंय, काय शिकायचंय, शिक्षणाचे सर्व दरवाजे तुम्हाला खुले आहेत. ऑल फॅकल्टीज, म्हणजे ज्या ज्या दिशेला तुम्हाला जायचं आहे. मी काल दोन मुलींचा सत्कार केला. बारावी नंतर त्यांनी या ठिकाणी ज्या अकॅडमी आहेत त्या अकॅडमीच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध केलं आणि दोन्ही पोलीस खात्यामध्ये रुजू झाल्या. बारावी नंतर त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. हे जे वय आहे तुमचं आताच, किती तुम्ही गप्पा मारा, मजा करा, पण तुम्ही कधीतरी आपल्या स्वतःच्या आयुष्याचं चिंतन पण करा. स्वतःच्या आयुष्याचं चिंतन याच्यासाठी की प्रत्येक माणसाला या जगामध्ये स्पर्धा आहे. स्पर्धा नाही असं एकही मुलगा आणि मुलगी नाही.
आणि मग हळूहळू तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतात. ज्या वेळेला तुम्ही थोडंसं वयाने पुढे जाता त्यावेळेला तुम्हाला कळतं की या स्पर्धेमध्ये आम्ही आमचा वेळ वाया घालवला. खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला पाहिजे, पण स्वतःची एक दिशा सुद्धा आपण सर्वांनी ठरवली पाहिजे. अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं की या भारत देशाला पुढे घेऊन जायचं आहे. त्यांची इच्छा होती की भारताने मुलांना विज्ञानाचं अंतराळ शिक्षण, स्पेस स्पेस शिक्षण मिळावं अशी त्यांची फार आंतरिक इच्छा होती. कुणाची होती? हे राजा तू, हे राजा तू सांग मला, कुणाची इच्छा होती? तू असा वागत राहशील तर काय राहणार मला सांग. कुणाची इच्छा होती? कुणाची इच्छा होती? एक मुलगी होती बाबासाहेब आंबेडकर, एपीजे अब्दुल कलाम. काय स्वप्न होतं अब्दुल कलाम साहेबांचं? मी भाषण करायला आलो, मी तुमच्याशी बोलायला आलो. काय स्वप्न होतं अब्दुल कलाम साहेबांचं? काय म्हटलंय? मला कळलं पाहिजे आपला क्राफ्ट काय, आपलं कॉलेजचे म्हणतात ना ही मंडळी आम्ही खूप पुढे घेऊन चाललोय, मला कळलं पाहिजे. भारत विकसित व्हायला बरोबर आहे. मला सांगा, अंतराळाचं शिक्षण भारतामध्ये मिळतंय का? ए राजा इकडे वरती आहे. हा आमदार व्हायच्या लायकीचा पोरगा आहे. जे माणसं कुणाचं ऐकत नाही ते आमदार होतात. तुम्ही अग्री या गोष्टीवर आहे हो? मग त्याला आपण आमदार करू. जो सगळ्यांचा ऐकतो तो आमदार होतो, लक्षात ठेवा. जो कुणाचा ऐकत नाही तो काहीच होत नाही. मी आपल्याला विनंती करतो, अब्दुल कलाम साहेब यांचं स्वप्न होतं की भारतामध्ये अंतराळाची शाळा निर्माण व्हावी. भारतामध्ये स्पेस आणि अंतराळाची शाळा नाही. अब्दुल कलाम साहेब गेले परंतु ती इच्छा पूर्ण राहिली. मी या सगळ्या असलेल्या अंतराळा आणि स्पेस आणि इस्रो यांच्याशी तीन महिना चर्चा केली आमदार व्हायच्या आधी, आणि एक ऐतिहासिक निर्णय केला, एक धाडसाचा निर्णय केला आहे तुमच्यासाठी.
की भारतातली पहिली वैज्ञानिक आणि अंतराळ आणि स्पेसची शाळा ही जुन्नर तालुक्यामध्ये आपण चालू करतोय आता लवकर. माझ्या शेतकऱ्यांची मुलं ही वैज्ञानिक व्हायला पाहिजे आणि वैज्ञानिक होण्यासाठी तुम्हाला ही शाळा अतिशय गरजेची, कारण त्याच्यामध्ये भारत पुढे जाणार आहे. भारत हा मिसाईल व्हायला पाहिजे, त्यासाठी या गोष्टी आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत. तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगतो, दोन मिनिटांमध्ये माझं भाषण संपणार आहे. मी भाषण नाही, मी तुमची चर्चा करायला आलो बाळांनो. तुमचं वय आता किती पूर्ण झालं? पूर्ण व्हायचंय. अठरा ते चाळीस या वयोगटातल्या सर्व आणि मुलं आणि मुली यांच्यासाठी उद्याच्या जानेवारीमध्ये, नवीन वर्षामध्ये अठरा ते चाळीस मुलं आणि मुली आणि अठरा ते पासष्ट फक्त महिला यांचा दहा लाखाचा विमा मोफत करण्याचा निर्णय आमदार शरद सोनवणे आपल्या माणसाने घेतलेला आहे. पण हे काय करतोय मी? मला रोज दिवसभरातून पाच पन्नास फोन येतात की दादा हॉस्पिटलचं बिल कमी करा, हात मोडलाय, पाय मोडलाय, अपघात झालाय, आजारपण आलाय. आणि हा निर्णय करणारा मी भारतातला पहिला आमदार आहे की जो खिशातला पैशाचा प्रीमियम तुमचा भरणार आहे आणि तुम्हाला दहा लाखाचा विमा देणार आहे. मी पहिला माणूस आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण सगळे मंडळी जे आहात मुलं आहात, या सर्वांनी व्यसनापासून दूर राहा. मी तुमच्या हिताचं बोलायला आलोय. मी राजकीय बोलत नाही, रस्ता सांगत नाही, ब्रिज सांगत नाही, हायवे सांगत नाही, अष्टविनायक सांगत नाही. व्यसनापासून तुम्ही जर दूर राहिले तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवरायाला शिवराय सांगायला मोकळे झाले. जर तुम्ही व्यसन करत राहिले तर शिवराय सांगायचा अधिकार तुम्हाला राहिलेला नाही. या सावित्रीच्या लेकी आता शिकायला लागल्यात. मुलांनी सुद्धा मुलींबरोबर कम्पेअर करताना आता शिक्षणाची उंची लक्षात घेतली पाहिजे. मी आल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं पथनाट्य होतं, खूप सुंदर. भारत विकायला काढला.
खरं तर हा आपल्या सर्वांसाठी फार मोठा चिंतनाचा विषय आहे. मी कालची निवडणूक लढलो, माझ्या समोर एका उमेदवारांनी बासष्ट कोटी रुपये खर्च केले. किती खर्च केले अध्यक्ष महोदय? उल्हासजी, बासष्ट कोटी. दुसऱ्या उमेदवारांनी पन्नास कोटी. किती झाले? बेरीज सांगा ना पटपट. हो गणित झटपट मध्ये मला मला आळ्याची पोरत ना आपली. बासष्ट आणि पन्नास कोटी बेरीज किती? एकशे बारा कोटी रुपये खर्च केले दोन भल्या माणसांनी निवडणुकीत आमदार व्हायचं म्हणून. आणि ज्या माणसाने पैसा खर्चच केला नाही तो आपला माणूस, ज्याने एक रुपयाची दारू पाजली नाही, जो छत्रपती शिवरायांना वंदन करून काम करतो आणि लोकांचा हित पाहतो, जो तुमची दहा लाखाची उद्या पॉलिसी तुमच्या हातात देणार आहे स्वतःच्या खिशातल्या पैशाने, एक रुपया खर्च न करताना राज्यातला पहिला आमदार आपला माणूस शरद दादा सोनवणे आपल्या सक्षम आहे. गुणवत्तेला किंमत आहे, क्वालिटीला किंमत आहे. आपली गुणवत्ता, आपली क्वालिटी, आपले विचार हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहे. त्यामुळे भारत विकायचा का न विकायचा त्यापेक्षा मी कुणाला विकत जाणार नाही, कारण मी छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्राचा मतदार, मी कुणाला विकत जाणार नाही, ही भावना मात्र आपण सर्व लक्षात घेतली पाहिजे. पैसा येतो, पैसा जातो, पैशाने माणसाची किंमत ठरत नाही. शेवटी या राज्याला, या देशाला महापुरुषाचं अधिष्ठान आहे. शिवरायांचं योगदान आहे, क्रांतीवीरांचं योगदान आहे. जगातला सगळ्यात छत्रपती शिवरायांचा उंच पुतळा कुठे होतोय? अरे नीट सांगा, काय नाव सांगितलं? मुले हुशार आहे तुमच्यापेक्षा, हो हुशार आहे. तुम्हाला मुलीच नाही भेटणार, कधीच नाही मिळू शकत नाही. हुशारीच पाहिजे त्याच्यासाठी. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा हा गोंद्रे गावामध्ये होतोय, शिवनेरीच्या समोर. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्यावर राज्य केलं, ब्रिटिश, पोर्तुगीज, फ्रेंच, डच, या सगळ्या असलेल्या पर्यटनाच्या निमित्ताने या तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक देशातल्या पर्यटकांना, उदाहरणार्थ ज्यांनी आपल्यावर राज्य केलंय ते ज्या दिवशी भारतामध्ये येतील आणि गुगलवर सर्च करतील, सर्च केलं तर त्यांच्या लक्षात येईल की जगातला सगळ्यात उंच पुतळा शिवरायांचा जुन्नरमध्ये आहे, बिबट सफारी आहे, शिवरायांचा जन्म इथं आहे, अष्टविनायक आहे. तो पर्यटक ज्यावेळेला इथं येईल आणि माझ्या शिवरायांच्या उंच पुतळ्यासमोर ज्यावेळेला शीश खाली करेल, त्या दिवशी भारताचा जय जयकार झाल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका आमच्या सर्वांची. स्वप्न आभाळा एवढी पाहावी लागतात मित्रांनो. स्वप्न आभाळा एवढी पहा. स्वतःला संकुचित करू नका. धारिष्ट ठेवा. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील अशातला काय भाग नाही. अनेक गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध जातील, तुम्हाला अपयश येईल, पण अपयशाच्या छातीवर नाचायला शिका. माझं एक ब्रीद वाक्य आहे, जीवनला पाठ आहे. काय आहे? आनंद, काय वाक्य आहे माझं? लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी कभी. एवढा एक मंत्र लक्षात ठेवा. स्वतःला समजून घ्या. हल्ली तरुण आणि तरुणी, मुलगी, मुलं आणि मुली एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही, आत्महत्या करतात. वाईट आहे. हे जीवन पुन्हा नाही. मी देवाला एकच म्हणतो, सकाळी उठल्यावर खूप काम करायचे मला, दोनशे वर्षाचं आयुष्य दे. किती मागतो मी? मी दोनशे वर्षाचं आयुष्य मागतो. मिळेल ना मिळते जाऊ दे, मागायला काय हरकत नाही. आणि तुम्ही म्हणाल की मला गाडी दिली नाही, गळफास. मला ही मुलगी भेटली नाही, गळफास. अरे काय, मला हे मिळालं नाही म्हणून आणि मला ते मिळालं नाही म्हणून. शिवरायांचे छावा आहे आणि तुम्ही सावित्रीच्या लेकी आहे. जिथं लात मारून तिथं पाणी काढू ही जबाबदारी आपल्या कामाची असली पाहिजे आपल्या सर्वांची. आई वडिलांच्या पैशावर आणि आई वडिलांच्या कष्टावर आपली कॉलर वरती करू नका. स्वतःचं नाव सिद्ध करायचा प्रयत्न करा. आत्महत्येचा विचार सुद्धा मनामध्ये आणू नका. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. हजार वेळा स्वतःच्या जीवनावर प्रेम करा, स्वतःला सांभाळा, स्वतःची काळजी घ्या. माझ्या शाळेचं, माझ्या कॉलेजचं, आपल्या तालुक्याचं, शिवरायांच्या भूमीचं, या राज्याचं आणि देशाचं भविष्य मला तुमच्या हातामध्ये आहे. आपण सर्व मंडळी गॅदरिंगच्या निमित्ताने एकत्र जमलात. खूप आनंदी जीवन जगला. हे जीवन परत नाही. शालेय जीवन तुम्हाला परत कधीही मिळणार नाही. कधी कधी आम्हाला असं वाटतं तुमच्यासारखं ड्रेस घालावा, तुमच्यामध्ये बसावा आणि पुन्हा पहिलेपासून सुरुवात करावी असं आम्हाला वाटतं. बालपण देगा देवा.